आज आपली जी बैठक झाली एम एस सी बी आणि एस टी आणि एस टी कर्मचारी एम एस सी बी आणि पोलीस प्रशासना जी बैठक होती जी त्या हो तालुक्यामध्ये टी प्रचंड चोरी चालू होती आणि ती चोरी थांबण्यासाठी काय योजना कराव्या लागतील काय अटावं लागतील शेतकऱ्यांना होणारा त्रास कसा थांबत संदर्भात चर्चा झाली अधिकाऱ्यांशी सर्व माहितीपूर्वक चर्चा घेऊन ज्या काही गोष्टी एम एस सी बीला कमी असतील त्याचा पाठपुरावा करणे जे डी पी कमी पडत आहे ते डी पी मंजूर करून घेऊन येणे आणि त्याचबद्दल एम एस सी बीच्या ज्या काय अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याची जबाबदारी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून ते आपण घेतलेली आहे त्याचबरोबर एस टीच्या ज्या अडचणी होत्या एस टी आपल्या एस टी डी पोमध्ये एकवीस एस टी कमी आहेत तर त्या कशा ग्रीन एस टी आपण नवीन एस टी मागवतो आहे कारण आपल्या पलटण नागाराची बरीच अवस्था वाईट झालेली आहे कारण याच्या अगोदर त्याच्याकडे कधीच लक्ष न दिल्यामुळे अतिशय बिकट अवस्था आहे त्या बिकट अवस्थेतून आता चांगल्या अवस्थेत आपल्याला आगार न्यायचा आहे त्यासाठी आपण नवीन वीस ग्रीन बसेसची मागणी आपण केलेली आहे तर त्यातल्या किती जास्तीत जास्त लवकर आपल्याला बसेस येतील आणि तालुक्यातल्या ज्या मुलींना किंवा महिलांना येण्या जाण्याचा जो त्रास होतो ग्रामीण भागामध्ये एस टी आत्ता बरेच मुक्काम कमी झाले ते कसे परत रुटीनला येतील ह्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली संबंधित अधिकाऱ्यांनी तसे पॉझिटिव्हली आमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर त्या एस टीचे सुद्धा फेऱ्या वाढवण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे त्याचबद्दल बरोबर पोलीस प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आहे ते डीपी पी चोरीला गेलेले आहेत त्यातली बऱ्यापैकी टीपीची कॉपरची तारसुद्धा म्हणजे चोरसुद्धा पकडलेले आहेत चोरी पकडण्याचं कामसुद्धा पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलं तर सुद्धा अजून तालुक्यातले एकतीस डी पी देपी अजून चोरीला गेलेला आहे त्याचा तपास अजून चालू आहे तर ते सुद्धा प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करतं आहे तर त्यांचं हे त्यांनीही ज्या काय त्या त्यासुद्धा सुधारून घेऊन पुढच्या निश्चितपणे चांगलं काम आणि प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये ज्या चोरीसंदर्भात टी पीच्या चोरी संदर्भात पोलीस पाटील गावातले आणि इतर सर्व मिळून एक कमिटी असते आपण गस्त कमिटी अशा पद्धतीचं नियोजन सुद्धा आपण प्रशासनावर त्या पद्धतीने सांगितलेलं